नुसती कुरघोडीचं राजकारण आहे. सगळे एका मायेचे म्हणी, राष्ट्रवादी दिले काय, भाजप दिले काय, कोणीच शेतकऱ्याला वाली नाही.
पवारला बी नाही, जरांगे पाटील सांगल त्या माणसाला करणार, पवारला नाही करणार.
नाही करणार.
हा.
ना राष्ट्रवादीला, ना भाजपला, ना कुणालाच नाही मतदान नाही म्हणजे नाही.
आता आम्ही ते जरांगे साहेब सांगितल्याशिवाय आम्ही दुसरं मतदानच करणार नाही. ते जेव्हा आम्हाला वरून सांगते तेव्हा सांगू.
का बरं जरांगे पाटील सांगतील म्हणूनच त्यांचंच का ऐकायचं नेमकं? काय दिलं पाटलांनी?
त्याचं का नाही, नाही त्यांनी सांगितलं तरच आम्ही ते मतदान करणार, नाही तर आम्ही बाकीच्याला करणार नाही.
पण असं काय की अशी काय जादू केली पाटलांनी नेमका?
आम्हाला काय दिलं ह्यांनी आता? मग काय काय जादू केली आता बघा तुम्ही.
हम्म, हम्म.
तुम्हाला आज पत्र कळलं नाही का आम्हाला आज काय काय दिले? आज आरक्षण का नाही दिलं का? आज पत्र शपथा व्हायल्या काय नाही केलं?
हम्म. काय फरक झाला असता तुम्हाला आरक्षण असतं आणि नसतं, काय फरक वाटतो?
काय म्हणजे आमचे लेकरं बाळ उपाशी मारायला लागले.
बर,
90 टक्क्यावर आज किती टक्क्यावर आणलं? 10 टक्क्यावर. 10% बी खरं नाही.
मला सांगा आरक्षणाचा काय काय कळालं तुम्हाला, फायदा काय तोटा काय नेमकं काय आरक्षण?
का आता हे लोकांना कळायला लागलं ना, तर आम्हाला बी कळायला लागलं ना की आता पण आम्हाला कळत नव्हतं, आता कळायला लागलं.
किती मराठा समाज ह्या गावात किती आहे नेमकं, किती मतदान असतं?
आता काय 5-7ची मतदान असन.
बर, म्हणजे जवळपास 1000-1500 लोक आहेत सगळे.
हा हा.
किती लोक आहेत नोकरीला गावातून?
आता आमच्या गावात काय 1-2 तर नोकरीला आहेत, बाकीचे कुठे नोकरीला?
बर,
आमच्या गावात 1 2 का काय नोकरीला लागली.
काय काय मुख्य व्यवसाय काय आहे गावकऱ्यांचा नेमका?
आता काय आमची शेतीच करते तर हा ऊस तोडणी.
किती शेती तुम्हाला
आता शेती आम्हाला 1.5 एकर,
आणि मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलगा एकच आहे.
1.5 एकर शेती आहे.
हा, पाणी नाही काही नाही.
पाण्याची काय सोय?
आता चला ये दाखवतो मग कोरडी फटे, पाणी जनावराला सुद्धा पाणी नाही.
विहिरीत पाणीच नाही.
नाही
मग 1.5 एकर शेतीवरती कसं चालतंय सगळं कुटुंब आणि काय व्यवसाय?
कसं असं ऊस तोडायला जातो ना, ऊस तोडून पोट भरतोच ना, बारामतीला येतो ऊस तोडायला.
बरं, आता तुम्ही सांगताय भाजपला मतदान करणार नाहीत, मग भाजपच्या विरोधात sharad पवारांचा उमेदवार असणार आहेत, sharad पवारांना मतदान करणार आहेत का?
आम्ही तसं सांगितल्याशिवाय, कुणी सांगितल्याशिवाय आम्ही करणार नाही कोणाला.
कोणाचं ऐकून करणार आहेत?
आम्ही जे जरांगेचं ऐकूनच करणार, जरांगे पाटलाचं ऐकलं.
पण आज असा आरोप केला जातोय मामा की जरांगे पाटील sharad पवारांनी उभे केले, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
ते चूक आहे ती सरकारची, ते चूक आहे.
हा हा हा, काही आरोप घेतो?
ते काही आरोप घ्यायला लागले, कारण का सत्ता आहे त्यांच्याकडे, ते काही आरोप करायला लागले ना आपल्यावर.
पण आज इलेक्शन जवळ आलेलं आहे, अचानक जरांगे पाटील म्हणले करा पवाराच्या उमेदवाराला मतदान, मग करणार का?
कसं काय म्हणते ना? नाही ना म्हणणार तसं, नाही म्हणणार.
म्हणणार नाहीत, विश्वास आहे.
हो मग
आणि जर तसं म्हणले तर मतदान नाही करणार मग तुम्ही?
नाही नाही तसं म्हणलं तर म्हणजे म्हणणारच नाही जरांगे पाटील.
हा, तर म्हणजे तुम्हाला राष्ट्रवादी मतदान करणार नाहीत, भाजपलाही करणार नाहीत, जे जरांगे पाटील सांगतील तसंच.
हा.
हा, त्या जरांगे पाटील सांगते त्याला आम्ही मतदान करणार.
आपण बघू शकतायत या भावना आहेत समाजाच्या. राम राम.
राम राम.
दिसतंय का व्यवस्थित ऐकायला वगैरे?
दिसतंय ना, येतंय.
हा, येतंय ना ऐकू.
ऐकायला येत आहे.
हो.
बर, तब्येत वगैरे ठणठणीत आहे?
हा.
बर, काय चाललंय?
काय नाही, आपलं आता कामधंदा नाही होत काही, आपलं बसूनच.
बसून असतात.
हा.
किती मुलं आहेत?
तीन आहेत.
3 मुलं आहेत.
हा.
काय करतात?
ऊस तोडा आहे.
तिन्ही मुलं ऊस तोडतात.
हा.
बर, आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊ. लोकसभा निवडणूक लागलेली आहे, बीडचा खासदार निवडून द्यायचा आहे तुम्हाला, कोणाला करायचं खासदार?
हा, द्यायचा ना. आता जरांगे पाटील सांगतील तसं.
काय झालंय नेमकं? सगळं गाव म्हणतं की जरांगे पाटील सांगतील तसं,
मग या आरक्षणामुळं.
आरक्षणामुळं.
हा.
बाबा मला सांगा, आज तुमचं वय 50, 60, 70 असेल, 75 वर्ष वय, 75 वर्षात तुम्हाला आरक्षणाची गरज नाही का भासली?
हा, 75 आहे. हा.
आजच का भासायला लागली?
अहो, किती दिवसापासून लढा आहे ह्यो, पण देतात का?
हा,
देत नाहीत. नुसतं देऊ देऊ म्हणतात, इलेक्शन आलं देऊ देऊ म्हणतात की बा झालं की मग पुन्हा तेच मागचं.
कोणत्या कोणत्या नेत्यांनी फसवलं तुम्हाला आजपर्यंत?
आता sharad pawar म्हणले त्यांनी नाही दिलं, माग हे फडणवीस बी म्हणला तर माग मागच्या ह्याला 16% देऊ, तेव्हा बी नाही दिलं.
हा, बर
पुन्हा म्हणजे नाही आता 13% देऊ, नाही दिलं. आता म्हणजे 10% देऊ, हे बी 50च्या बाहेर, 50च्या आत ओबीसी मधून नाही देत, मग ते टिकायचं नाही असं म्हणते ते.
बर बरं, जर आरक्षण टिकणारं जर दिलं, जर तुम्हाला टिकणारं आरक्षण दिलं तर मग तुम्ही मतदान करणार आहेत?
हा. हा, मग करू ना.
मतदान करणार नंतर.
हा.
तर आज भारतीय जनता पार्टीच्या विरोधात तुम्ही बोलताय किंवा मतदान करणार नाही म्हणतायत, मग पवाराला करणार आहेत का मतदान?
हो. पवारला बी नाही, जरांगे पाटील सांगत त्या माणसाला करणार, पवारला नाही करणार.
नाही करणार.
हा हा.
तर बघू शकतायत ह्या भावना आहेत महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांच्या आणि विशेष म्हणजे गावखेड्यातल्या वडीलधारी मंडळी जे आहेत त्या सगळ्यांच्या भावना आहेत की जे जरांगे पाटील सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार आहेत, अशा भावना आहेत. राम राम बाबा, काय नाव तुमचं?
राम राम. लक्ष्मण सरपती.
बरं, दिसतंय आता व्यवस्थित?
हां हां.
काय तब्येत वगैरे ठणठणीत आहे?
चांगली.
मतदान करायला दिसणार आहे बूथ पेटी आता यावेळेस?
हा, दिसले तर दिसले मारू ना.
दिसल्यावर करणार आहेत?
हां.
भाजपला करणार का राष्ट्रवादीला करणार?
जरांगे पाटील सांगते त्यांना का.
जरांगे पाटील सांगतील त्यांनाच. तुम्ही पण ठरवलंय,
हा, आता गावातला काय तोडता तू काय शब्द?
गावाचा शब्द तोडायचाच नाही, गावाने ठरवलेलं आहे पक्क.
हां हां.
तर आपण बघू शकतायत खरंच म्हणजे गावखेड्यामध्ये आज आपण बघितलं की मराठा समाज ज्या ज्या गावामध्ये आहे त्यांचा एकच मुद्दा आहे की जरांगे पाटील सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करू, ना राष्ट्रवादी ना भाजप, कुठलाही उमेदवार आमच्यासमोर असला तरी आम्ही मतदान करणार नाहीत, जरांगे पाटील सांगतील त्यांनाच करणार. आणि शेवटी जरांगे पाटील जर sharad पवारांना मतदान करा असं म्हटले, असा प्रश्न विचारला असता गावकरी सांगतात की पाटील असं म्हणणारच नाहीत, म्हणजे थोडक्यात जे पाटील सांगतील ते ऐकणार, परंतु पाटील कुठल्या पक्षाच्या बाजूने जाणार नाहीत, ही भूमिका गावकऱ्यांची. एकंदरीत मराठा समाजाला आरक्षण मिळालं तरच आम्ही राजकीय पक्षाला मतदान करू या भूमिकेवरती गावकरी ठाम आहेत. काय सांगाल, गावागावात प्रचार सुरू झाला आहे, लोकसभा निवडणूक आहे, सगळीकडे प्रचार आता सुरू होईल, आचारसंहिता लागलेली आहे, तुमच्या गावात शांतता आहे?
शांतता नाही.
हा
जरांगे पाटील जे सांगतील ते आमचा उमेदवार राहील.
हा
गावातून 2 उमेदवार किंवा 3 उमेदवार दिले जातील आणि पाटील सांगतील तेच धोरण, बांधतील तेच तोरण.
बर. तर आता गावागावातून जर दोन दोन उमेदवार दिले तर बीड जिल्ह्यामध्ये असे हजारो गाव आहेत आणि प्रत्येक गावातून जर दोन उमेदवार म्हणलं तर 2-3 हजार फॉर्म होतील. मग 2-3 हजार उमेदवार जर दिले तर निवडणूक कशी घ्यायची नेमकं?
मग ह्याला कळायला पाहिजे ना, आरक्षणाचा मुद्दा आहे, गावातला पाण्याचा मुद्दा आहे, नुसती कुरकुडीचं राजकारण आहे. सगळे एका माळीचे म्हणी, राष्ट्रवादी दिले काय, भाजप दिले काय, कोणीच शेतकऱ्याला वाली नाही. त्यामुळं आणि आमच्या मराठा समाजाचं आरक्षणाची एवढी गरज आहे. जरांगे पाटील किती उपोषण झाले, 2-2 महिने 3-3 महिने उपोषणाला बसले, ह्यांना कुठलीच ह्यांना हे नाही. आणि भाजप तर कुठली दखल घेत नाही, उलट विरोध करतोय की आरक्षणाला 10% आरक्षण देऊन फसवं आरक्षण देतोय आणि निवडणूक संपले की ते आरक्षण रद्द होतंय.
बरं, आज मला सांगा, लोक असं चर्चा करतायत की जरांगे पाटलाच्या पाठीमागं आता लोक राहिले नाहीत, आता सगळे लोक राजकीय नेत्यांच्या पाठीमागं चाललेत हळूहळू. काय खरं सत्य परिस्थिती काय आहे नेमका?
चर्चा कोण करतंय? विरोधातले करत. मराठा समाज एक, आमच्या गावातली एकही व्यक्ती नाही असे की जरांगे पाटलाच्या मागे नाही.
तुमच्या गावाची परिस्थिती काय नेमका?
90-99% व्यक्ती जरांगे पाटलाच्या मागे आहेत, सगळे सोबत आहेत.
सगळे सोबत आहेत, मग
18 पगड जाती सोबत आहेत, मागासवर्गीय सोबत आहे.
इतर मागासवर्गीय सगळे सोबत आहेत, तर सगळे आता ठरलेलं आहे की जरांगे पाटील सांगतील त्यांनाच मतदान.
हो, हा ठरलेलंच आहे, पाटील जे सांगतील त्यांनाच मतदान,
आणि जर पाटलांनी उमेदवार नाही जाहीर केला, सांगितलं नाही, तर मग काय करणार?
त्यांच्याच म्हणावं, पाटलाचेच म्हणावं.
काही झालं तरी पाटील म्हणतील तसं
पाटील हा पाटील म्हणतो तसेच मतदानावर बहिष्कार घालू देऊ.
बहिष्कार टाकू, पण एक वेळेस मतदान नाही.
हा एक दिवस मतदान नाही ना राष्ट्रवादीला ना भाजपला ना कुणालाच नाही मतदान नाही म्हणजे नाही.
सांगितलं जातंय किंवा आरोप करतायत सरकारकडनं की sharad पवारांचा माणूस आहे जरांगे पाटील.
नाही नाही, हे सगळं चूक आहे. हे एकामेकाला नुकन हे नाव ठेवत होतं. राष्ट्रवादी भाजपवर बोट टाकते, भाजप राष्ट्रवादीवर बोट टाकते. ना भाजपचा ना राष्ट्रवादी जरांगे पाटील हे फक्त मराठा समाजाचं.
आता SIT चौकशी सुरू झालेली आहे, जरांगे पाटलांवरती SIT लागू केली आहे. काय वाटतं तुम्हाला की कुठं जरांगे पाटलांवरती आरोप केले जातील किंवा कशा पद्धतीने सामोरे जातील पाटील?
जरांगे पाटील तर म्हणजे लावा चौकशी, चौकशी तयार आहे. अगोदर ह्यांची चौकशी करा. ह्यांनी ज्या टायमाला आंतरवलीत हे झाले,
लाठीचार्ज.
लाठीचार्ज झाला तर कुणाचे लोक होते आणि कुणाच्या आदेशावर लाठीचार्ज झाला, आधी ह्याची चौकशी करा. नंतर जरांगे पाटील तर तयारच होतं.
अच्छा,
होत्या चौकशी.
एकंदरीत लोकसभा निवडणुकीवरती तुम्ही ठाम आहेत की जरांगे पाटील सांगतील त्यांनाच मतदान?
हा, एक म्हणजे 99% ठाम आहेत आम्ही. जरांगे पाटील सांगतील त्यांनाच आम्ही मतदान देणार. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
तर आपण पाहिलं, आज मी बीड जिल्ह्यातील आणि बीड तालुक्यातील सोनगाव या गावामध्ये आलो होतो आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती या गावाचा जो निर्णय झालेला आहे, जरांगे पाटील सांगतील तेच धोरण आणि जरांगे पाटील बांधतील तेच तोरण, या भूमिकेवरती गावकरी ठाम आहेत. जरांगे पाटील सांगतील त्यांनाच मतदान करणार ही भूमिका घेऊन आरक्षणाच्या मुद्द्यावरती गावखेड्यामध्ये एकी झालेली आहे आणि जरांगे पाटील ज्या उमेदवाराला मतदान करा म्हणतील त्यांनाच आम्ही मतदान करू अशी भूमिका गावकऱ्यांची आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.